हॅलो एव्हरीवन, आज थोडासा वेगळा म्हणजे एक वाटी रवा आणि दोन केळी यापासून तयार होणारा भन्नाट असा नाश्ता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दिसायला जितका हा साधा सिंपल दिसतोय तितकाच तो हेल्दी आणि टेस्टी असा आहे आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला इथे एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये मी घालून घेणार आहे पाव चमचा इतकी हळद. हळद घालून झाली की छान असं मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पीठ भिजवण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे इथे मी पाण्यामध्ये हळद घालून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आता आपण इथे पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि यामध्येच अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मगाशी मी पाण्यामध्ये हळद घातलेली होती, तर पाण्यामध्ये न घालता तुम्हाला जर पिठामध्ये हळद घालून घ्यायची असेल तर तशीही घालून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घेतलंय आणि यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे जो आहे तो हा नाश्ता खमंग आणि खुसखुशीत होतो, त्यामुळे साधारण दीड चमचा इतकं मी तूप घालून घेतले. छान पिठाला या पद्धतीने चोळून घ्यायचे म्हणजे खमंगपणा वाढतो. तर जितकं चोळता येईल तितकं चोळून घ्यायचं आहे. तर साधारण मिश्रण या पद्धतीने असा याचा गोळा तयार होईपर्यंत आपल्याला चोळून घ्यायचा आहे. तर परफेक्ट इथे एक तूप चोळून झालेलं आहे. आता आता काय करायचं आहे, आपण जे हळदीचं पाणी केलं होतं त्यातलं थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी पिठामध्ये हळद न घालता पाण्यामध्ये याच्यासाठी घातली. जर आपण पिठामध्ये हळद घातली तर ती नीट मिक्स होत नाही आणि त्याचे पॅचेस होतात, त्यामुळे शक्यतो पाण्यामध्येच हळद घालायची. आता छान इथे मी कणिक मळून घेतले, थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि छान असं आपल्याला मळून घ्यायचे आणि हे पीठ आपल्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर साधारण ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ आपलं सेट होतंय तोपर्यंत इथे एका पातेल्यामध्ये मी साधारण दोन वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकं गूळ घालून घ्यायचे. तर इथे बारीक असा चिरून घेतलेला मी काळा गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने मी गूळ मोजून घेतला त्याच वाटीने दोन वाटी इतकं पाणी घालून घेतलंय. आता आता ह्या गूळ घालून झाला की छान एकदा मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. फक्त गूळ मेल्ट होईपर्यंतच गरम करायचं आहे, आपल्याला याचा पाक नाही करायचा, गरम होईपर्यंतच मेल्ट करायचं आहे. तर हे गॅसवर मी गरम करते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एक कढई घेतलेली आहे आणि ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी बारीक असा रवा घेतलेला आहे. आता रवा आपल्याला एक साईडला गरम करायला ठेवायचा आहे, म्हणजे भाजण्यासाठी ठेवायचा आहे. भाजताना त्यामध्ये आपल्याला एक चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे आणि छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर रवा आपला मीडियम गॅसवर भाजतोय तोपर्यंत काय करायचं आहे, इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि आपण स्टार्टिंगला जी दोन केळी घेतली होती ती दोन केळी आपल्याला या मिक्सर जारमध्ये सोलून या पद्धतीने तुकडे करून घालून घ्यायची आहे.
आपण याची प्युरे करणार आहोत, त्यामुळे तुकडे करून घेते आणि झाकण लावून आपल्याला याची फाईन अशी प्युरे करून घ्यायची आहे. तुम्ही मॅशरने मॅश करून घेतली तरी काही हरकत नाही आहे. इथे बऱ्या इथे बऱ्यापैकी प्युरे झालेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊया. अधूनमधून इथे रव्याकडेही लक्ष द्यायचं, म्हणजे रवा आपल्याला करपून द्यायचा नाहीये. छान खमंग होईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर भाजायचा नाहीये. इथे थोडाफार कलर चेंज झालेला आहे. आता आपण जे गुळाचं पाणी गरम केलं होतं ते गाळणीने गाळून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. तर सगळं पाणी यामध्ये मी घालून घेतलंय. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तर गाळणीने याच्यासाठी गाळलं कारण की गुळामध्ये बऱ्याच वेळा कचरा वगैरे असतो, त्यामुळे गाळूनच घ्यायचंय. तर इथे छान मी मिक्स करून घेतलंय. तर मिक्स करत असताना मीडियम गॅसवर आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, त्याच्या गाठी गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. तर आता आपण यामध्ये आपण जी केळी मॅश करून घेतली होती, म्हणजे मिक्सरमध्ये प्युरे करून घेतली होती, ती घालून घ्यायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायची. तर तर इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही साखरही ॲड करून घेऊ शकता, पण गुळाने छान हेल्दीपणा येतो, त्यामुळे मी गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे दोन ते तीन मिनटं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे रवा शिजण्यासाठी मला पाणी वापरावं लागलं. तुम्ही जर साखर वापरणार असाल तर रवा शिजण्यासाठी तुम्ही दूधही वापरू शकता. मी गूळ वापरलेला होता, त्यामुळे दुधाचा वापर मला करता आलेला नाहीये, कारण कारण गूळ वापरलेला असताना त्यामध्ये जर मी दूध घातलं असतं तर दूध फुटलं असतं, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता यामध्ये मी वेलची पावडर घालून घेतली आणि जायफळ थोडंसं किसून घालून घेतलं. दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून घेतलं. मिश्रण ठीक झालं म्हणजे परफेक्ट झालंय. आता गॅस बंद करून हे आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे आपलं पीठही छान सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, याचे आपल्याला छोटे छोटे असे बॉल्स करून घ्यायचे आहे. साधारण आपण चपातीसाठी केवढे बॉल्स करतो तेवढ्या साईजचे इथे बॉल्स करून घ्यायचे आहे. छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार करून घ्यायचे. तर इथे साधारण मी एवढे बॉल्स करून घेतले आणि आता आपल्याला याला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचे आणि ज्या पद्धतीने आपण पुरणपोळीची पारी करतो अगदी त्याच पद्धतीने इथे पारी करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे रव्याचं ते स्टफ करून घ्यायचं आहे. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला कितपत आवडतं त्यानुसार स्टफिंग घालून घ्यायचे आणि हाताला थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिटकू नये यासाठी. आणि आतमध्ये स्टफिंग स्टफ करत आपल्याला या पद्धतीने याचा गोळा करून घ्यायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो अगदी त्याच पद्धतीने इथे आपण स्टफिंग स्टफ करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता. आता काय करायचं आहे, आपल्याला पोलपाट घ्यायचा आहे आणि सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर थोडीशी जाडच लाटायची म्हणजे ती फुटणार नाही याच्यासाठी. तर साधारण मी एवढ्या साईजची करून घेतलेली आहे आणि थिकही केलेली आहे. आता तवा देखील इथे बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता तव्यावर आपल्याला ही पोळी छान अशी शेकून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर अशी खमंग आणि खरपूस होते. तर आपण यामध्ये बेसन पीठ आणि तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे छान खमंगपणा येतो. तर तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला लावून घ्यायचे आणि आणि दोन्ही साईडने मस्त खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत ही शेकून घ्यायची आहे. तर इथे मी ज्या पद्धतीने कणिक मळलं अगदी त्याच पद्धतीने तुम्ही जर मळलं तर अगदी खमंग आणि खुसखुशीत होते. तर इथे पाहू शकता खूप सुंदर अशी आपली इथे पोळी झालेली आहे. तर याच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी इथे करून घेतलेल्या आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी साधी सिंपल अशी Keli chi poli आपण तयार केलेली आहे. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सिंपल अशी रेसिपी आहे आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये. तर ही पोळी खायची कशी, तर गरमागरम पोळीवर असं तूप सोडायचं आणि अशीच खायला दिली तरी भन्नाट लागते, किंवा तुम्हाला दुधासोबत खायला आवडत असेल तर तशीही खाल्ली तरी खूपच सुंदर लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.